नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब.
तर आजचा बेत चालला आमचा भाकरी आणि काले मासे.
भाकरी, मासे. खूप दिवसातून आज आपण घरात आहोत.
हो, खूप दिवसातून घरात आहो, म्हणजे घरातलं जेवतो पण घाई गडबडीत.
हा, म्हणजे निवांत घरात खूप दिवसातून आहोत.
हां, निवांत घरात, तरी पण निवांत नाही, संध्याकाळी जायचं आहे बाहेर.
जायचं आहे टिटवाळा महोत्सव.
हो, आणि काका आले साफसफाई करायला. तर हा, सकाळपासून.
हा, सकाळपासून काकांचा आवाज येतो.
हो, म्हणजे आज काहीतरी पार्टी होणार आहे फार्म हाऊसला त्यांच्या.
हा, त्यांची पार्टी हो, आमची नाही.
सो हो, त्यांची त्यांची काय काय हो, तर आज आम्ही येणार आहोत महोत्सवला आणि आपला साईबाबांचा सॉन्ग कसा वाटला नक्की सांगा.
नाही तर वाटेल का आमची पार्टी. हो, साईबाबांचं सॉन्ग.
खूप प्रेम मिळतोय, खूप प्रेम, म्हणजे जवळजवळ 8-9 तासातच 20,000 व्ह्यूज गेलेले आहेत सॉन्गला.
हो,
आणि आज पण लाटते का?
लाटून असंच पटापट होतात लाटून.
का लाटून पटापट होतात काय, आणि थापून <laughs> लेट होतात.
हम्म.
सो चलो, आमची झाली जेवणाची तयारी.
चलो,
बघूया काळे मासे फ्राय दाखवायचे,
तरी पण ना दाखवूयात तरी.
ते काय इझी असतं काय?
हा, मी मॅरिनेट करून ठेवलंय.
मॅरिनेट करून ठेवलेत मस्त. दोघांसाठी एक मासा बस होता आम्हाला.
<laughs> ते पण राहते.
<laughs> ते पण राहते. चल तू पटापट करून घे.
तरी पण ना काल सगळी बोलत होते, सॉन्ग लॉन्चिंग होता ना तेव्हा, का सॉन्ग भारी झाले भारी झाले ना, खरंच खूप भारी झाले.
हां हां, हो हो हो, खरंच खूप भारी झाला.
सगळ्यांना आवडला, जेवढी तिथे पब्लिक होती ना सगळ्यांना आवडला सॉन्ग.
हां, ज्यावेळी शूट होत्या त्यावेळी मला टीमने फक्त सांगितलेला, तू ये, तुझा बापाचा रोल आहे.
<laughs>
त्याच्यासाठी मी दाढी पण नाही केली. सो आता पहिले मस्त सलूनमध्ये जातो, फ्रेश होतो. आता नाही म्हणजे थोड्या वेळात.
थोडा वेळ चटका बसेल ना तिथं, चटका बसेल.
बघा सॉन्ग असेल, हां सॉन्ग असेल त्याप्रमाणे लुक पण ठेवायला लागतं. जर मी दाढी केली असती तर मी त्याचा भाऊ काय भाऊच वाटला असतो, 1-2 वर्ष मोठा. <laughs> त्याच्यामुळं हा लुक, नाहीतर मला बोलायचे काय असा अवतार केलास, काय असा अवतार केलास. तो फक्त सॉन्गसाठी होता.
सॉन्गसाठी त्यांनी वाढवलेली दाढी.
हां, आता लॉन्चिंग वगैरे झाला, सॉन्ग झाला, आता चिकना होणार परत.
चिकन
चलो घे पटापट तयारी कर.
कर
इकडे लबलबीत काळे मासे आमचे फ्राय होतात आणि तिकडे झालेले आहेत भाकरी आणि इकडे तोंडी लावला रस्सा. <laughs> लबलबीत काय लबलबीत काळे मासे.
लवलवीत. ते हरभरे निवडा ना बसल्या बसल्या खायला
आणि हरभरे आता निवडतो मी, म्हणजे रात्री खाऊ आल्यावर.
मस्तपैकी आपण. हा,
आता नको, आता जामच धावपळ होईल, आता कायच नको, आराम करू आणि मग निघू, तयारी करू.
आत नको आता, आता जेवू आणि थोडासा अंग
चलो तोपर्यंत मी हे बुरडे साफ करून घेतो.
लवलवीत लसलसीत काही साफ करून घेता.
बुरडे
हा,
हा मंच सुशोभित करण्यासाठी.
त्याचप्रमाणे सन्माननीय स्वप्नीलजी शेळके, आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. स्वप्नील शेळके, आपणास विनंती आहे की आपण समोर येऊन आपला शुभ सन्मान स्वीकारायचा आहे. मी नीतावहिनीला विनंती करेल, नीतावहिनी देशेकर, की आपण भक्ती पाटील यांना सन्मानित करायचंय. भक्ती पाटील ठाकूर, एकदा जोरदार टाळ्या भक्ती ताईंसाठी सुद्धा की आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालात आणि हा मंच सुशोभित केला. यानंतर पुढील सन्मान आपण करणार आहोत. अक्का साहेब, आपणास विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे आणि विजयभाऊंच्या भगिनी सीमाताईंना विनंती करेन की आपण अक्का साहेब यांना सन्मानित करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी सुद्धा. मी आई सुनाई महोदयांना विनंती करेन की आपण देखील समोर यायचे हा सन्मान करण्यासाठी.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका युट्यूबर विक्रांत पाटील तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथे बोलवल्याबद्दल आपले आयोजक विजयभाऊ देशेकर यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि अजून एक गोष्ट अनाऊन्स करायची आहे की कालच the musical world या यूट्यूब चॅनलवर एक आपल्या साईबाबांचा नवीन गाणं आलेलं आहे, ओढ साईंची, ज्याच्यामध्ये प्रमुख कलाकार आपले तुम्हा सर्वांचे लाडके, आपले सर्वांचे लाडके Pankaj Thakur, भक्ती पाटील ठाकूर, विहान म्हात्रे यांनी काम केलेलं आहे. गाण्याचं नाव आहे ओढ साईंची. हे सॉन्ग the musical world या यूट्यूब चॅनलवर आलेलं आहे. आणि हे सॉन्ग आपले स्वप्नील शेळके, जे त्यांचं तुम्ही सॉन्ग ऐकलेलं, जाऊन सॉन्ग बघितलेलं आहे, प्यार करशील, या सॉन्गचे जे लीड आहे त्यांच्याच प्रोडक्शनमध्ये हे सॉन्ग झालेलं आहे. गाण्याचं नाव आहे ओढ साईंची. कालच रिलीज झालं आहे. खूप छान सॉन्ग हा झालेला आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करेन की एकदा घरी जाऊन आरामात सॉन्ग नक्की बघा. आणि गाण्याचं काही फुटेज पण आता लगे आपण स्क्रीनवर बघू. आपण सॉन्ग लावूया आपल्या स्क्रीनवर. सॉन्ग बघितल्यानंतर घरी जाऊन पण पुन्हा एकदा नक्की बघा. गाण्याचं नाव आहे ओढ साईंची. Thank you.
अरे तू लहान आहेस ना, मोठा झाल्यावर जा हा.
अगं बाई, गोम्या आणि प्रियांश पण चालले.
धन्यवाद सर्व मान्यवर. ज्या मान्यवरांचा मी नामोल्लेख केला त्या मान्यवरांना विनंती असेल, दुसरी विनंती असेल, ज्या मान्यवरांचा मी नामोल्लेख केला त्यांना आपण सन्मानित करायचं आहे. या ठिकाणी जयेश पाटील आणि राजेंद्रजी पाटील यांचं आगमन झालंय. जयेशजींना विनंती, सन्मान स्वीकारायचा.
चला आता इथे खाण्याची स्पर्धा आहे.
कामिनीताई दास यांना विनंती करेन की संगीता पाटील मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपल्या शुभ हस्ते सन्मानित करायचंय.
मी कसं मी लिहू पण म्हणतो दोनों
सो बघूया कोणाचा नंबर येते. आणि जज मॅडम आहेत भक्ती पाटील ठाकूर.
या ठिकाणी सन्माननीय
हा, अरे इकडं मम्मीच्या हातात नको जमत.
सुवर्णा पाटील, नेहा पाटील.
मटन करी, मटन बिर्याणी आणि
तुम्ही नाव सांगायचं आणि
अनिता सीताराम घारी.
थांबा, माझ्याकडे माईक आहे, तुम्ही इथे
घेते टिटवाळ्याच्या मान्यवरांचा मान राखून, टिटवाळ्यांच्या मान्यवर मंडळींचा मान राखून. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आमचे बक्षीस संपलेले आहेत. आता पुढे एकदा वळूया नृत्य सादरीकरणाकडे आणि पुढील नृत्य आपल्या समोर सादर करीत आहेत स्मार्ट क्लासेस. आपल्या समोर सोशल मीडियावर एक ड्रामा पेश करणार आहेत. या स्टेजवर या. म्युझिक.
आ गए तुम लोग. मिलना चाहोगे मेरे साथियों से? तो देखो. जी हाँ, मैं.
Nandai classes, are you ready? Then let's go for music.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, तू आईन सोनिया ताटी शंकर
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या सादरीकरणासाठी.
तृतीय पारितोषिक जात आहे स्टॉल क्रमांक 4.
तुम्ही काय बनवलं?
मी
काय तुम्हीच कन्फ्युज झाला?
नॉनव्हेज
माईक मी पकडतो ना.
सुरमई फिश बनवली होती मी आणि मटन ग्रेव्ही बनवली होती आणि कोळंबी मसाला बनवलेला आणि बिर्याणी, मटन बिर्याणी.
अख्ख्या आठवड्याभराचं एकदाच बनवून आणलेलं काय? हं? या या. तृतीय पारितोषिक विजेत्या, नाव काय आपलं? निशा मथुरे यांना जातं. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण ताईंचा अभिनंदन करायचं. तर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक, रोख रक्कम 2001, प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह. ताई.
खरंच दादा जसे बोलले तसंच आमच्यासाठी खूप कठीण होतं, कारण सर्वांनी खूप छान डिश बनवलेलं आहे. आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे स्टॉल नंबर 11.
11. वा वा वा, क्या बात आहे. या ताई, नाव काय आपलं? अनन्या पवार. ताई, तुम्ही काय बनवलं होतं? मालवणी कोंबडी वडे. संपले का?
आता प्रथम क्रमांकावर ज्यांना बक्षीस लागलेलं आहे ते आता कोण असतील? कोण असतील? तांबडा रस्सा, पांढरा पांढरा रस्सा, स्टॉल क्रमांक 5.
वा वा वा. खास कोल्हापुरी आपल्याला तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सगळा रस्सा भाऊ संपवला होता है ना? जो आज नाही मिळणार, 16 तारखेला मिळणार. नाही, टेन्शन मध्ये फ्रीज कुठे? फ्रीज कुठे? मला गेटवर पकडलं. यानंतर लगेच आपण सादरीकरण घडवायला आहोत. नाव काय? साक्षी. तयार आहे?